shouryaranragininews साठी अहिल्यानगर उपसंपादक समाजभूषण डॉक्टर श्री तानाजी लामखेडे मामा रवंदेकर. माननीय खासदार साहेबांसह प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत राहता व शिर्डी नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कार्यकर्ता आढावा बैठक संपन्न. सविस्तर वृत्तांत. राहता व शिर्डी नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज हॉटेल शांतिकमल येथे महाविकास आघाडीची कार्यकर्ता आढावा बैठक पार पडली. यावेळी माननीय खासदार साहेबांसमवेत उपस्थित राहून सर्व कार्यकर्त्यांच्या भावना जाणून घेतल्या. महाविकास आघाडीचे प्रमुख मार्गदर्शक माजी मंत्री आदरणीय बाळासाहेबजी थोरात आणि लोकनेते खासदार आदरणीय भाऊसाहेबजी वाकचौरे यांच्या प्रमुख उपस्थितीत झालेल्या बैठकीत येऊ घेतलेल्या निवडणुकांमध्ये महाविकास आघाडीचे अधिकाधिक उमेदवार निवडून आणण्यासाठी सर्व प्रमुख कार्यकर्त्यांनी आजपासून कामाला लागण्याच्या सूचना देण्यात आल्या. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ नेते आदरणीय डॉक्टर एकनाथजी गोंदेकर यांच्यासह आमदार हेमंतजी ओगल, शिवसेना उबाठाचे जिल्हाप्रमुख सचिनजी कोते, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार जिल्ह्याचे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष संदीपजी वरपे, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सचिनजी गुजर, राहता तालुक्याचे ज्येष्ठ नेते प्रभावित काकी घोगरे, आमचे मित्र राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष सुधीरजी मस्के, काँग्रेसचे तालुकाध्यक्ष पंकजजी लोंढे, शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख अनिलजी बांगरे, तालुका प्रमुख संजयजी शिंदे, ज्येष्ठ नेते धनंजयजी गाडर, महेंद्र दादा शेळके आदींसह तालुक्यातील सर्व प्रमुख पदाधिकारी व तिन्ही पक्षांचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. शौर्य रणरागिणी न्यूजसाठी अहिल्यानगर उपसंपादक समाजभूषण डॉक्टर श्री तानाजी लामखेडे मामा रवंदेकर.